जोहार, जय आदिवासी. आज 14 ऑक्टोबर 2025 आणि तुम्ही बघत असतील Palghar येथील चार रस्ता बिरसा मुंडा चौक या ठिकाणी Palghar जिल्ह्यातील तमाम आदिवासी समाज इथे एकवटलेला आहे. विषय सर्वांना माहीत आहे की धनगर आणि बंजारा हा जो समाज आहे हा आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा त्यांचा प्रयत्न काही महिन्यापासून चालू आहे आणि त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाचे मोठमोठे मोर्चे होत आहे. धनगर समाज आणि बंजारा समाजला आदिवासीमध्ये घेऊ नका यासाठी संपूर्ण महाराष्ट्र एकवटलेला आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा आज या Palghar या ठिकाणी Palghar जिल्ह्याचा एक जिल्हा एक महामोर्चा, विशाल मोर्चा असा आज या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि
आज आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या माध्यमातून आज भव्य मोर्चा 14 तारखेला काढण्यात आलेला आहे. तर ही एकजूट फक्त आरक्षणासाठीच नाही, तर अशा प्रत्येक जी आपल्यावर अडचणीची वेळ येते त्यावेळेस एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, बस एवढंच सांगतो.
आणि त्याला कंट्रोल करायला पण तुम्हाला भारी पडेल.
एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सर्वप्रथम जोहार. सगळ्या आदिवासी बंधू आणि भगिनींचं इथं मी मनापासून स्वागत करतोय, कारण हा जो मोर्चा आहे हा मोर्चा आपल्या अस्तित्वाचा आहे, अस्तित्वाची लढाई जिंकण्यासाठी आहे. कारण आपल्या आदिवासी समाजामध्ये धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, हे सातत्याने घुसपैठ करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपला एवढा मोठा समाज असून सुद्धा आपण कुठल्याही समाजावर कधी आळ घालण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु धनगर आणि या बंजारा समाजाला अजून जाण नाही आहे की आम्ही कुठे आहोत आणि आदिवासी समाज कुठे आहे. म्हणून त्यांनी पहिलं त्यांचा समाज वाचवावा, त्यांचं त्यांनी आरक्षण वाचवावं, नंतर त्यांनी आदिवासींशी लढावं. कारण आदिवासी एकदा जागा झाला तर कोणत्याही समाजाला पूर उरल्याशिवाय राहणार नाही, कारण आदिवासी कोणाला त्रास देत नाही आणि कोणी दिलेला त्रास सहन करत नाही.
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
हा समाज एकत्र करण्यासाठी किंवा सर्व संघटना एकत्र करण्यासाठी आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये प्रतिनिधी एकत्र करण्यासाठी आम्हाला खूप कसरत करावी लागली समाजात.
चार रस्त्यावर बिरसा मुंडा चौकाजवळ यायचंय. हेमंत सौरा साहेब, आपले खासदार हेमंत सौरा साहेब.
ज्या कालुराम काका धोदडे यांनी आम्हाला संदेश दिलेला आहे, ज्या त्यांचे विचार आमच्या रक्तारक्तामध्ये आहात, समाज एकत्र झाल्या पाहिजे, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी समाज याच्यामध्ये रस्त्यावर उतरल्या पाहिजे, ह्या भावनेतून आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले का समाज हा एकत्र येत नाही म्हणून आम्ही प्रयत्न केले.
नाही कुणाच्या बापाचं,
का आदिवासी बांधव कोणाच्या पटत नसेल तरी आम्ही त्या ठिकाणी जायची आम्ही तयारी आणि ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्यांना विनंती केली, बाबा आपण वेगवेगळे भांडायचे नाही, विचार आपला एक आहे, हा सर्व आदिवासी समाजाचा आहे, समाजाचा विचार आहे आणि ह्या माध्यमातून सर्व समाजाला आपण एकत्र केलं.
नाही कुणाच्या बापाचं. आदिवासी एक समान,
जो टकराएगा.
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
हमारे गांव में हमारा, हमारे गांव में हमारा, हमारे गांव में हमारा, हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हम सब आले रे आले आले रे आले
एक है. आदिवासी आले, आदिवासी आले. लड़ेंगे,
जीतेंगे.
हमारे गांव में हमारा राज, हमारे गांव में हमारा राज.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला.
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
थोडी थोडी डीजेची गाडी फास्ट जाऊ द्या, फास्ट, थोडी फास्ट जाऊ द्या. लोक खूप आहेत.
आपल्या आदिवासी बंधू भगिनींना विनंती आहे, जर एमर्जन्सी सेवा जर आपल्यातून येत असेल तर कृपया एका क्षणामध्ये त्यांना रस्ता करून द्यायचा आहे, याची सर्वांनी दखल घ्यावी. सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या समाज बांधवांना एमर्जन्सी सेवा आपल्या पाठीमागे येत असेल, काही सण लावताना ताबडतोब त्यांना रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. आणि आपण शिस्तीने आपण आपल्या मोर्चामध्ये एका रॅलीमध्ये आपण जात आहोत. सर्वांना जोहार, जिंदाबाद.
अरे कोण आला,
आदिवासी वाघ आला.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और रॅलीला सुरुवात झाली आणि प्रचंड असा जनसमुदाय इथे एकवटलेला आहे.
त्याच्या मागे महिला असतील आणि महिलांच्या मागे पूर्ण रॅली असेल. डीजेला पुढे जाऊ दे, थोडं पुढे जाऊ द्या.
तुम्ही बघतायत माझ्या बाजूला इथे लांब अशी लांबलचक लाईन ही आपल्या भगिनीची लागलेली आहे.
डीजेची गाडी जाऊ द्या पुढे. आणि जो बॅनर आहे, बॅनर जवळ सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, आमदार साहेब, खासदार साहेब आणि माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे सगळे आणि जी कोर कमिटी आहे, आरक्षण बचाव कृती समितीची जी कोर कमिटी आहे ती उभी राहील इकडे डीजेच्या गाडीच्या मागे.
माता भगिनी सुद्धा या विशाल अशा महामोर्चामध्ये सामील झाल्यात. एका बाजूला तुम्ही बघताय तर आपले जे बंधू आहेत ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्यात, सहभागी झाल्यात. आणि हा जो रस्ता आहे पूर्ण पॅक होऊन चालला आहे. आपण बघताय चार रस्ता बिरसा मुंडा चौक येथून रॅलीला सुरुवात होऊन आता आपण बघतात की आनंद इंग्लिश हायस्कूल ह्या ठिकाणी आता रॅली पोहोचलेली आहे आणि हा एक संदेश आहे धनगर आणि बंजारा समाजला की तुम्ही जर आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही थांबणार नाही.
उजव्या बाजूला
आमचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणारा समाज, देशामध्ये असणारा समाज एकवटेल. आणि तुम्ही बघतायत की Palghar मध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी समाज एक उलगुलान करण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे.
हा Morcha
आपल्यासोबत गीताई वर्धा मॅडम आता आहेत. काय संदेश देतील महिलांच्या माध्यमातून? आज हजारोच्या संख्येने महिला इथे उपस्थित झाल्यात, तर काय संदेश देतील आपल्या या संपूर्ण समाजाला?
आज सर्वांना जोहार जिंदाबाद. की आपल्याला माहिती आहे की हर एक ठिकाणावर आदिवासी समाजामध्ये घुसखोरी चाललेली आहे आणि ही घुसखोरी थांबवायची असेल तर आदिवासी समाजाच्या पूर्ण समाजाने, महिला, पुरुष सर्वांनी एकत्र यावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल. जेव्हा आपण या रस्त्यावर उतरतो तेव्हा आपण आपलं आरक्षण वाचू शकणार आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र इथे आलेलं आहे. आणि आपण आपल्यामध्ये जे धनगर घुसत होते त्यांना तर हाकललेलं आहे, पण बंजारांना पण आपण हाकलू नाही. यापुढे जे पण आपल्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही घुसू देणार नाही. पूर्ण समाज आज एकत्र येतो, पूर्ण देश आज एकत्र येणार आलेला आहे आणि Palghar jilha आज इकडे एकत्र आलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आदिवासी समाजाचे आरक्षण कुणालाही देणार नाही. आरक्षण बचाव, आदिवासी संस्कृती बचाव, आरक्षण बचाव.
संस्कृती बचाव, हम सब, हम सब.
आले रे आले आदिवासी.
मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हम सब, अरे हम सब लड़ेंगे, अरे लड़ेंगे, जीतेंगे. करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या बंजारांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धनगर समाज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे बंजारा समाज मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आरामात आरामात, काय नको काय नको,
बॉटल फेकू नका, साईडला फेका.
अरे हम सब, हम सब हमारे गांव में, हमारे गांव में. अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जंगल आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे जब तक सूरज चांद.
रहेगा, तेरा नाम रहेगा. संविधान की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. हम सब हमारे गांव में, हमारे गांव में आदिवासीचा एकजुटीचा, आदिवासीचा एकजुटीचा. राम काका करे पुकार, कालराम काका करे पुकार. आले रे आले, आले रे आले, कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले, कोण आला रे कोण आला, अरे कोण आला रे कोण आला, कोण आला रे?
संघटनेचे अध्यक्ष पदाधिकारी पुढे राहतील, बाकीच्या लोकांनी.
कोर कमिटीला विनंती आहे, सर्वांनी एकदम धीम्या गतीने जायचं आहे, कारण आपली आदिवासी बांधव आणखीन अनेक किलोमीटरवर गाड्याच्या ट्रॉफिकच्या माध्यमातून अडकलेले आहेत. आणि मला तरी वाटतं कोर कमिटी टेम्पोच्या पुढे जाण्यापेक्षा आपण कोर कमिटी या टेम्पोच्या मागे यावं, कारण की आपल्याला एक व्यवस्थित दिशा दाखवायची आहे. आपण पुढे जाणार, आपल्या आपल्या पाठीमागे काही लोक येतात. कोर कमिटीने विनंती आहे, कोर कमिटीला विनंती आहे.
आरक्षण द्यायला गॅजेट नाही तर आंबेडकर लागतात,
आंबेडकर लागतात.
आरक्षण द्यायला गॅजेट नाही तर आंबेडकर लागतात,
आंबेडकर लागतात, आंबेडकर लागतात.
अरे गॅजेटसाठी आंबेडकर लागतात,
आंबेडकर लागतात, आंबेडकर लागतात.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे.
विजय.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अरे लढेंगे, लढेंगे, अरे कोण आला रे, कोण आला?
जीतेंगे, जीतेंगे.
पण अवेलेबल आहे, तर कृपया तशी परिस्थिती उद्भवल्यास ते सुद्धा सांगावे आणि महिलांना पुढे करावं असे मी सगळ्यांना विनंती करतो. तुर्तास पत्रकार कक्षामध्ये पत्रकार बंधूंनी विराजमान व्हायचं आहे. मोर्चेकरी जे बांधव येत आहेत, अजून बरीच लांबच्या लांब रांग आहे, त्यांनी सुद्धा समोर स्टेजच्या समोर आणि खास करून जवळ यायचं आहे.